ओके.
आजच्या कार्यक्रमाचे सन्मानित अध्यक्ष शेटे सर, प्रमुख पाहुणे म्हणून बार्शी शहराचे नगराध्यक्ष माझे मित्र आसिफभाई, त्याचबरोबर संस्थेचे सचिव वालवडकर सर, संस्थेचे संचालक हातोळकर मॅडम, गायकवाड सर, माझे मित्र अकलूजून आलेले प्रताप पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुलाखे हायस्कूलचे उपप्राचार्य इंगळे सर, नारकर सर आणि माझे मित्र मॉडेल हायस्कूलचे देवकत सर,
भूमिका बदला, भूमिका बदला, कलाकार आहेत तुम्ही, रडू नका.
आईवडिलांच्या नंतर खरं पालकत्व ज्यांनी घेतलं ते म्हणजे आमचे अख्तरभाई, कम्माबाई. आज मी उभा आहे केवळ त्यांच्यामुळे उभा आहे. आजच्या कार्यक्रमाला आज सर्वजण या ठिकाणी आले. माझ्यावर प्रेम करणारे माझे शाळेतील शिक्षक, मला पहिलीपासून कॉलेज जीवनामध्ये प्रत्येक मित्राने केलेलं सहकार्य आज मी या ठिकाणी विसरू शकत नाही. प्रत्येकाचं कधी भाकरी नाही मिळाली तर संजू लंकेशच्या घरी जाऊन जेवण करून येत होतो. वाईट परिस्थितीतून मी शिक्षण पूर्ण केलं. ज्यावेळेस माझं मी शिक्षण पूर्ण केलं आणि संस्थेमध्ये ज्यावेळेस माझी निवड झाली त्यावेळेस असणारे गांधी सर, संस्थेचे सर्व आतापर्यंतचे सर्व पदाधिकारी कधीच मला कधी कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. त्यांनी सांभाळून घेण्याचं काम या ठिकाणी मला केलेलं आहे.
मी आजपर्यंत उभा आहे केवळ यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच. आज प्रत्येक प्रत्येक मित्राचं इथं मी नाव घेऊ शकत नाही, पण प्रत्येक प्रत्येक मित्राचं मला थोडं ना थोडं योगदान मिळालेलं आहे. माझे मित्र गवळी सर खूप नेहमी पाठीशी माझ्या उभा राहिलेले. सर्वांचं या ठिकाणी ऋण घेऊन आज मी 31 वर्ष 17 दिवस सेवा करून आज मी निवृत्त होण्याच्या मार्गावर चाललो. परंतु 12वीच्या नंतर ज्यावेळेस माझी अख्तरबाई बरोबर मैत्री झाली त्यावेळेसपासून मला कुठल्याही प्रकारची गरिबीची जाणीव त्यांनी कधी होऊ दिली नाही. मी माझ्या गावाचा ऋणी आहे. 1972 मध्ये दुष्काळामध्ये प्रत्येक घराघरातून आमच्या वडिलांना मागून आणलेली भाकरी आणि त्या भाकरीवर आम्ही जगलेलो आहे. माझी चारी भावंड आम्ही मोठी झालो. मी सर्व गावाचं सुद्धा या ठिकाणी ऋणी आहे. बोलायचं पण बोलू शकत नाही. सर्वजण या ठिकाणी माझ्या कार्यक्रमासाठी आलेला आहात. सर्वांचं मी या ठिकाणी ऋणी आहे. सर्वांचं मी आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि माझ्या प्रत्येक सहकार्यामध्ये तुम्ही जे सहभागी झालात त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.